हिंगोली मतदारसंघामध्ये शिंदे शिवसेनेच्या बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपाचे तीन इच्छुक उमेदवार नाराज झाले होते. रामदास पाटील सुमठाणकर, शिवाजी जाधव आणि श्याम भारती महाराज या तिघांनी बंडखोरी करत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर हिंगोलीच्या महायुतीत बंडखोरी चालणार नाही असा इशारा मंत्री गिरीश महाजन, भागवत कराड यांनी हिंगोलीतील महायुतीच्या बंडखोरांना दिला आहे. हिंगोली मतदारसंघामध्ये शिंदे शिवसेनेच्या बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपाचे तीन इच्छुक उमेदवार नाराज झाले आहेत. रामदास पाटील सुमठाणकर, शिवाजी जाधव आणि श्याम भारती महाराज या तिघांनी बंडखोरी करत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. हे बंड संपवण्याची जबाबदारी फडणवीसांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर सोपवली. भाजपाच्या या तीनही बंडखोरांना 8 एप्रिल पर्यंत अर्ज मागे घेण्यासाठी सांगण्यात आलं आहे. आता हे बघणे महत्त्वाचे ठरेल की हिंगोलीच्या राजकीय वर्तुळात काय होते, बंडखोरांना दिलेला वेळ ते पाळतात का आणि आपला उमेदवारी अर्ज मागे घेतात का? मंत्री गिरीश महाजन, मंत्री भागवत कराड यांच्या प्रयत्नांना यश येते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
तो आमचा प्रश्न नाही, ही जबाबदारी जी आहे ती शिवसेनेची. आता जिथे भाजपच्या जागा सुटलेल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही मित्र पक्षाला विचारत नाही की बाबा कुणाला या ठिकाणी उमेदवार द्यायचे, हे संकेत ठरलेले आहेत, हे संकेत आहेत.
नाही, शिवसेनेचा उमेदवार सक्षम नाही.
नाही, आता ते बघा, आता निवडणूक व्हायच्या आधी कोण सक्षम आहे कोण सक्षम नाही हे ठरवण्याचा अधिकार आम्हाला नाही,
नाही, तसे पोल आलेले आहेत, तसे पोल आलेले
मात्र
आम्हाला या ठिकाणी
आहेत.
2019 मध्ये भाजपला इथं कामाला लागायचे आदेश जे आहे ते वरिष्ठ पातळीवर देण्यात आले होते. 2.5 वर्ष यांनी तयारी केली, बुथांची विभागणी केली, सगळी यंत्रणा सज्ज केली त्यांनी 19 मध्ये. नंतर ऐनवेळी असं का?
ऐनवेळी असं काय?
मला वाटतं की तुम्हाला कल्पना असेल, पूर्ण देशभर आम्ही 5 वर्ष काम करतो. संघटनात्मक काम आमचं सगळ्या ठिकाणी सुरू असतं. आमच्या एकेका मतदारसंघामध्ये 30, 32, 35 हजार कार्यकर्त्यांची टीम प्रत्येक मतदारसंघामध्ये, म्हणजे जिथे आम्ही लढतो भाजप तिथेही आणि जिथे लढत नाही तिथे सुद्धा ही तयारच आहे. मग पुढे विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, महापालिका आहे, ग्रामपंचायत आहे, त्या सगळ्या ठिकाणी या टीम आम्हाला कामात येत असतात. आणि म्हणून पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, वॉरियर, सुपर वॉरियर हे असे सगळे पद देऊन जवळपास 32,000 कार्यकर्ते विविध आघाड्या यांच्यावर या ठिकाणी काम करत आहेत. आणि म्हणून काम करायला सांगितलं, जागा सुटली नाही म्हणून आम्ही इथला मतदारसंघ सोडून देतो असं कुठेही नाहीये. आमच्या 48 48 लोकसभा मतदारसंघ आहे तिथे अशाच पद्धतीची तयारी आहे. पण इथे रामदासजींनी जे एकट्याने अगदी अंगावर घेऊन काम केलेलं आहे ते खरं अतिशय अभिनंदनीय आहे, कौतुकास्पद आहे. या बाबतीमध्ये कोणाच्याही मनामध्ये शंका नाही.
त्यांनी घराघरामध्ये
सगळ्याच कार्यकर्त्यांनी 100% या ठिकाणी त्यांचं कौतुक केलेलं आहे. त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की रामदासजीचं योगदान या सगळ्या संघटनात्मक कामामध्ये खूप मोठं आहे. निश्चित पक्ष त्याची दखल घेईल आणि भविष्यामध्ये त्याचा फायदा त्यांना होईल.
मात्र कुठेतरी शासकीय नोकरी सोडून ते भाजपात आले. आता मात्र.
आता तुम्ही ते सीओ पदावर असताना त्यांनी त्याचा राजीनामा दिलेला आहे. ते नुसते सुशिक्षित असे नाही, तर मला असं वाटतं की संघटनात्मक कामामध्ये त्यांचा इतका हातखंडा आहे की मलाही खरं आश्चर्य वाटलं ऐकून की इतक्या गतीने त्यांनी या ठिकाणी काम केलं आणि सगळ्यांनीच त्यांचं इतकं कौतुक केलं आहे. त्या ऐकून मला खरं अतिशय आनंदही झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं असा एक कार्यकर्ता होणार तरुण, वय त्यांचं अजून अतिशय कमी आहे आणि इतक्या कमी वयात त्यांनी जे काम केलेलं आहे त्यामुळे त्यांना निश्चित त्यांचा विचार पुढे भविष्यामध्ये या ठिकाणी करेल. परंतु आज उमेदवारी अर्ज त्यांनी ठेवणं, बंडखोरी करणं किंवा मैत्रीपूर्ण लढत करणं हे मला वाटतं त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने सुद्धा हे काही योग्य होणार नाही. आणि म्हणून आम्ही त्यांनाही विनंती केलेली आहे, त्यांनाही सांगितलेलं आहे. देवेंद्रजी त्यांच्याशी फोनवर बोललेले आहेत. मला वाटतं योग्य निर्णय ते त्या ठिकाणी करतील आणि पक्षसुद्धा अशा कार्यकर्त्यांना निश्चित पुढे भविष्य काळामध्ये त्यांच्या या कामाचा विचार करून योग्य त्यांच्याबद्दल काय त्यांना देता येईल, करता येईल त्याबाबत निर्णय करेल.
या सर्व गोष्टीवरती आम्ही बांधलेलं संघटन, काम, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यात असलेली तीव्र भावना, हे सर्व विचार करता मी या लोकसभेची उमेदवारी दाखल केली होती. युती पक्षामध्ये सदर जागा ही शिवसेनेला गेल्यामुळे बी फॉर्म आपसुकच आमच्या घटक पक्षाला लागलेला होता. त्यामुळं भावनिक कार्यकर्त्यांच्या उमेदवारी दाखल केली होती. उमेदवारी दाखल करताना भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आम्ही सर्वजण एकमतानं विचार करून आम्ही ती उमेदवारी दाखल केली होती आणि उमेदवारी अर्ज माझा व्हॅलिड झालेला आहे. उद्या उमेदवारी अर्ज घ्यायची शेवटची तारीख, वापस घ्यायची शेवटची तारीख आहे. आज राज्याचे मंत्री आणि प्रबळ असं नेतृत्व आदरणीय गिरीशभाऊ महाजन या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्याबरोबर केंद्रीय राज्यमंत्री आदरणीय कराड साहेब आणि ज्यांना संघटनेचा प्रदीर्घ अनुभव आहे असे आदरणीय श्रीकांतजी भारतीय साहेब, आमदार श्रीकांतजी भारतीय साहेब, या तिघांनी या ठिकाणी हिंगोलीमध्ये आज भेट दिली.